मिरजेत गजेंद्र अण्णा कुल्लोळी यांच्यावर वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव, शासकीय योजनेच्या लाभार्थींना गॅस कनेक्शन, अखिल भारतीय ई श्रम कार्ड वाटप, माणुसकी फाउंडेशन या सेवाभावी संस्थेची स्थापना आणि उद्घाटन समारंभ संपन्न. सामाजिक कार्यकर्ते तसेच सर्वांच्या मदतीला धावणारे गजेंद्र अण्णा कुल्लोळी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या निमित्ताने वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन कोळेकर मठ या ठिकाणी करण्यात आले. वाढदिवसाचे औचित्य साधून आज माणुसकी फाउंडेशन या सेवाभावी संस्थेची स्थापना आणि उद्घाटन समारंभ टाकळी मल्लिकार्जुन तपोवनचे शिवदेव स्वामीजी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजपचे ज्येष्ठ नेते मकरंदभाऊ देशपांडे, दीपक बाबा शिंदे, माजी महापौर संगीताताई खोत, विठ्ठल तात्या खोत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या निमित्ताने गौरव गजेंद्र कुल्लोळी मित्रपरिवार यांच्या वतीनं विविध शासकीय योजनेच्या लाभार्थींना गॅस कनेक्शन, अखिल भारतीय ई श्रम कार्ड वाटप करून शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्य कुटुंबांना देण्यात आला. शिवदेव स्वामीजी यांनी गजेंद्र अण्णा कुल्लोळी यांच्यावर गुलाबपुष्पांची उधळण करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. गजेंद्र अण्णा कुल्लोळी प्रत्येकाच्या मदतीला धावणारे व्यक्तिमत्व असल्याने आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं मित्रपरिवार आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करून माणुसकी फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. Bureau report, S B N Marathi, Miraj.